भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. मंगळवेढ्यात जनाबाई नावाची विठ्ठल भक्त स्त्री राहत होती. पंढरपूरच्या रावळात विटेवर उभे असलेल्या पांडुरंगावर तिची अपार श्रद्धा होती. आषाढी कार्तिकीला पांडुरंगाच्या पाया पडायला ती एकटीच पायी जायची. तिची ही वारी कधीच चुकली नव्हती. समजत असल्या वयापासून तिची ही वारी चालू होती. गावात स्वामी समर्थ प्रकट झाल्याचे कळल्यावर ती स्वामींच्या दर्शनाला मात्र नित्य जाऊ लागली. शेतकऱ्याच्या झोपडीबाहेर बहरलेल्या पारिजातकाची ओंजळभर फुले घेऊन स्वामींच्या चरणांवर ती ठेवायची. स्वामींची मनोभावे पूजा करायची. विठ्ठल भक्त जनीची स्वामीनिष्ठा दिवसेंदिवस वाढत होती. आषाढी कार्तिकीला जनी विठ्ठलाची ज्या उत्कट भावनेने पूजा करायची तशीच ती स्वामींची नित्य पूजा करू लागली. खरे तर पूर्वी तिच्या मुखात सतत विठ्ठलाचे नाव असायचे. आता विठ्ठल नामात तिने स्वामींचे नाव गुंफून टाकले होते. जनीच्या वाणीत भक्तीची अपूर्व लय होती. आषाढ वारीची वेळ जवळ आली तेव्हा एका पहाटे ती पारिजातकाची फुले घेऊन स्वामींपाशी गेली. त्यांच्या चरणांवर ती सुगंधी फुले अर्पण केली आणि म्हणाली, स्वामी, आज आषाढ प्रतिपदा. आज मी वारीला प्रस्थान ठेवणार आहे. पांडुरंगाचे दर्शन घेऊन परत येते. पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली आहे, परंतु स्वामी, तुमच्या नित्य दर्शनाला मी मुकणार. आणि असे म्हणून जनी हमसाहमशी रडू लागली. स्वामींच्या चरणांना आपण काही दिवस मुकणार ह्याचे तिला खूप वाईट वाटत होते. स्वामींनी जनीकडे मोठ्या प्रेमाने पाहिले आणि म्हणाले, जने, अगं आम्ही तुझ्याबरोबरच आहोत. कशाला काळजी करतेस? तू जिथे असशील तिथे मी असणार एवढे लक्षात ठेव. तू यात्रेला प्रस्थान ठेव. माझे तुला आशीर्वाद आहेत. जनी स्वामींच्या पाया पडली तेव्हा स्वामींनी आपल्या हातातली पारिजातकाची फुले जनीवर उधळली. जनी आश्चर्यचकित झाली. तिने स्वामींकडे कृतज्ञतेने पाहिले. स्वामींची स्नेहभरली नजर तिला मोठ्या प्रेमाने कुरवाळत होती. जनी वारीला निघाली आणि स्वामी म्हणाले, जने, लवकर ये हो, आम्ही तुझी इथे वाट पाहत आहोत. येताना प्रसाद घेऊन ये. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.